Hello guys, good morning and welcome back to new vlog. तर आज आहे लग्नाचा दिवस आणि <clears throat> मी आता उठून वगैरे नॉर्मल रेडी झालो आहे. रेडी मीन्स फ्रेश वगैरे झालो. आणि इथं बघा काहीतरी रिच्युअल चालू आहे. तर मी आता आलतो झुडिओला कपडे घ्यायला, कारण की माझ्याकडे जो फॉर्मल शर्ट आहे तो मी ऑलरेडी घातलेला आहे. तर आता न्यू शर्ट घेतला आहे आणि टी शर्ट पण घेतले. So let's go. हे बघा गाईज, जसं झुडिओच्या बाहेर आलो पाऊस सुरू झालेला आहे. एवढा भारी वाटतंय ना, त्यात तो मातीचा स्मेल. तर आता झुडिओवरनं घरी आलो, जेवलो वगैरे आणि आता रेडी व्हायला घेईलच. काय नाही, व्हिडिओ बनवत आहे. ही बघा माझ्या भावाची पोर. हाय का सगळ्यांना?
हाय.
तर मी आता रेडी झालोय आणि इथं बघा सगळी तयारीच करतात.
यो
यो झाला रेडी. अय छोटे, तू पण भारी दिसतोय. अय अय जिया,
Welcome to my channel.
हा तू पण बोल. काय काय काय?
Bye, welcome to my channel. दूध पिलो, दूध पिलो फ्रेंड्स.
नवरी बघा कसली भारी दिसतंय.
हॉलमध्ये, हॉलमध्ये फोटो
हाय काढता. इथं बघा फोटोज काढासाठी भांडणं करणार.
ए ना, पहिले माझं कर, नंतर बघ बघ हो मग बघ. एक माझं नाही तर कर. या पण कर.
तू नक्की मला फोटो काढायला सांगतोय का मला धमकी देते?
धमकी पडते. ए ना ना, बघ नंतर कर. तुला
हा ठीक आहे ठीक आहे, काढतो.
मस्त दिसले.
घे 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 घे, फटाफट घे.
पटकन पटकन पटापट.
या पोरीचा फोटोच नाही काढला आम्ही.
बिचारी मी, बिचारी मी.
ही आणि बिचारी नक्की घे.
हा नक्की मी बिचारी. बघा माझ्या मासूमचा तोंड.
हो ना,
हाय गाईज.
बघो जास्ती जो आराम पिल्ला नाही आणि तुझा ना हो.
म्याव म्याव.
याने बघ, याने राज फाउंडेशन थापले.
चुप निघला फाउंडेशन माझा, चुप राहा.
हे सगळा खोटा तोंड आहे का फाउंडेशन थापले.
तू स्वतःबद्दल सांगते का माझ्याबद्दल? हा.
तुझ्याबद्दल, तुझ्याबद्दल.
तुझ्याबद्दल.
<laughs>
जो पार्वती चा पती जो.
तर आता आम्ही मामांच्या इथनं आलेलो आहे. वरातीला नाही थांबलो कारण की भरपूर कामं पेंडिंग आहेत. बघा, तुम्हाला काहीतरी दाखवतं. माहेरला गेल्यावर बायका एक दोन पिशव्या घेऊन जातात आणि तशीच आमची मम्मी पण एक दोन पिशव्या घेऊन गेलती. आणि हे बघा काय घेऊन आले. मम्मी, या बोसक्यान काय आणले तुम्ही?
गोष्ट नाही, माझ्या तीन साड्या नेलत्या ना लावायला.
मग तीन साड्या ती एक पिशवी नेलत्या तुम्ही?
हा, मग एक पिशवी नेलती म्हणजे पण मामीच नाही दिली एक पिशवी.
थांब थांब थांबा, तुम्हाला दाखवतो गाईस. ही एक पिशवी बोलून बघा काय काय घेऊन आले तिकडची. या साऱ्या, या समजा त्या साऱ्याच साऱ्या.
मग?
एवढ्या साऱ्या घेऊन आलीस?
मग मग तेवढ्या साड्या निघायला नको बदलावायला.
तू जाताना तर फक्त दोन एक का दोनच पिशवी घेऊन गेली, एवढा मोठा बॉक्स का कसे काय घेऊन आलीस?
कधी आली म्हणजे मामीने वाली दोन साड्या दिल्या.
हा का?
हा, न मी नेलत्या तीन साड्या लावायला मग.
ठीक आहे.
मग.
आजकाल मम्मीला काय विचारायला गेलो ना, डायरेक्ट अंगावरच धावतं. असं वाटतं येईल ना आताच चापट देईल. तर मी आता फ्रेश वगैरे झालो, फक्त कपडे नाही चेंज केले कारण की भूक लागले. आणि आम्ही घेऊन आलो चायनीज. आता चायनीज खाईल आणि मग कपडे वगैरे चेंज करेल आणि मग झोपेल. रात्री मी जेवलो आणि ऑटोमॅटिक झोपून गेलो, समजलंच नाही कधी झोपलो. तर व्लॉग शूट करायला भेटलाच नाही आणि एकदम छोटूसा व्लॉग झाला आहे हा. तर या व्लॉगमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.